हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शेतामध्ये चाललोय मी आणि मम्मी, आणि कशाला चाललो हे तुम्ही तर ओळखलंच असेल, नसेल ओळखलं तर काय हरकत नाही, तुम्हाला सुद्धा शेतात घेऊन चालणार आहे आणि नंतर गेल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण कशासाठी शेतात गेलो होते. ठीक आहे, चला मग पटकन आता संध्याकाळचे किती वाजले त्याचे तुम्हाला दाखवते टाईम. तर बघू शकताय 6ला 20 मिनटं बाकी आहेत आता. ना संध्याकाळच्या 6 वाजायला 20 मिनटं बाकी आहेत आणि 15 ते 20 मिनटं जायला सुद्धा लागतील. खूप जास्त लांब नाही तरी सुद्धा मम्मीला 5-10 मिनटं यायला लागतील आणि जायला 5-10 मिनटं लागतील. असे करून 15 ते 20 मिनटं जायला लागतील आणि नंतर गेल्यानंतर वापस कधी येतोय ते सुद्धा तुम्ही दिसेल तुम्हाला सुद्धा. तर चला मग पटकन जाऊया, वेळ न करता, नाहीतर खूप जास्त उशीर होईल आणि शेतात बिलकुल थोडासुद्धा बसायला वेळ भेटणार नाही आहे, त्याच्यासाठी पटकन जाऊया. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना अर्थातच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. ठीक आहे, चला मग पूर्ण व्हिडिओ बघा, जरा सुद्धा स्किप करू नका. चलो या मग. मम्मीचा फोन आला होता, ये म्हणून मी खाली यायला लागले म्हणून. बघूया आता आली का नाही. शेतात चाललं होतं पण मावशी इथंच आलेत. बघू आता इथं ह्यांच्याजवळ काय आहे, नाही तर मग शेतात जाऊ, नाही तर मग एक राऊंड मारून येऊ कुठंतरी.
बरं वाटत, दम आल्यासारखा होतो.
हो का?
तनू पण आली का?
नेले होते एक महिना.
सर्दीनं दवाखान्यात वातावरण.
हां, तनू बी आली सोबत?
नाही नाही, पोराजवळ त्यानं तिकडे दवाखाना केला.
हा.
हे वांगे कसे दिले?
वांगे मस्त आहेत ते.
20 रुपये. काय तर राहतच किती जरी म्हणलं तर.
आणि मी चांगले मोठे मोठे बघून घेणार आणि मला कसे तरी देणार आता.
आत्ता
हां,
पहिल्यापासून तसंच आहे.
मग आता ही पहिले ना हे माझे, हे पहिले
हा. बरं जाऊ दे, मी बी चांगलीच आहे. हो.
मम्मी आमची शलक शलक घेते. छोटं शेंगाचं शेवग्याचं झाड आलं, त्याला एक हे आली शेंग आली, पण मम्मी कलर वेगळा आहे त्याचा, कलर वेगळा आहे ग. तोडत असतील शेंगा इथं आलेले बघ, किती छोटा आहे पण बघ.
अगं आता तर आलंय ते.
चला तर मग घरी चालले आता. आणि बघू शकता अंधार झालाय. आणि जे वांगे घेतले होते ना ते सुद्धा मागापासून हातातच घेऊन थैलीमध्ये फिरायला लागलो मी पण मम्मी पण. आणि आता बराच वेळ बसलो फिरलो आणि आता म्हटलं चला जाऊया घरी.
कुठे जायचं तुम्हाला? जायचं होतं शेतात, पण त्या मावशी आल्या त्याच्यासाठी राहून गेलं शेतात जायचं. आणि त्याच्यासाठी इथूनच आम्ही वांगे वगैरे घेतले. मेथीची भाजी पाहिजे होती, पण काय भाजी भेटली नाही, संपून गेली जायच्या आधीच. आणि म्हटलं ठीक आहे, ते म्हटलं उद्याच्याला घेऊन येते किंवा तुम्ही शेतात वगैरे या, मग तिथून तुम्हाला काढून देते. तर ठीक आहे म्हटलं, चला चला आता घरी आले, जेवण बनवायचं आहे आणखी. हे स्वप्नील असा करतो, लाईट पण नाही लावली पण तसंच केलं. चला आता जेवण वगैरे बनवतेच. नाही आली नाही आणखीन, आता येईल पप्पा आणि ती तिचे दोघं जण सोबत येतात तर येते. शेतातून आल्यानंतर हातपाय वगैरे धुतले आणि जेवण बनवायला सुरुवात केली. तर पीठ मळून ठेवते म्हटलं आधी आणि नंतर मग भाजी बनवते. तर सगळ्यात आधी तुम्हाला हे सांगायचं आहे की मी एक वेट लॉस जर्नीचा व्हिडिओ परत एक चालू केलेला आहे, म्हणजे की एक चॅनल सुरू केलेला आहे. त्याच्यावरती 5 ते 6 व्हिडिओ टाकून झालेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल किंवा फिट व्हायचं असेल तर तुम्ही सुद्धा त्या चॅनलला सबस्क्राईब करून दररोज व्हिडिओ बघू शकता. मी दररोज सकाळी 8 वाजता व्हिडिओ टाकते आणि माझे वेट लॉस जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय मी ह्या चॅनलवर सुद्धा माझे 3 महिने वेट लॉस जर्नी शेअर केलेले आहे. बरंचसं माझं वजन कमी झालं होतं, 8-9 किलो वजन कमी झालं होतं आणि परत 2-3 महिने सुटल्यामुळे परत माझं थोडंसं वजन वाढलं आणि वाटायला लागलेलं आहे. तर जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल किंवा फिट व्हायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोजचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. दररोज मी सकाळी तिथं 8 वाजता व्हिडिओ टाकते आणि लिंकसुद्धा मी देईन तुम्हाला. तर तुम्हीसुद्धा वजन आणि तुम्हालासुद्धा वजन कमी करायचं असेल ना तर उशीर न करता सुरुवात करा. मलासुद्धा मध्ये चांगलं वजन कमी झालं होतं, पण गॅप झाल्यामुळे परत माझं वजन थोडंसं वाढल्यानं वाटतं का आता थायरॉईड वगैरे आहे मला, त्याच्यासाठी माझं वजन फास्टमध्ये परत वाढतं. तरीसुद्धा आता मला वापस गॅप न घेता एक्सरसाइज करायची आहे, डाएट करायचं आहे आणि वजन कमी करायचं आहे. जर तुम्हालासुद्धा करायचं आहे असेल तर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून दररोज एक्सरसाइजचे व्हिडिओ बघून करू शकता एक्सरसाइज. तर चॅनलचं नाव सांगते तुम्हाला, नैना वेट लॉस जर्नी असं चॅनलचं नाव आहे. यूट्यूबवर सर्च करा. एक तर नवीन चॅनल आहे, माहीत नाही तुम्हाला भेटतं का नाही, पण मी 2-3 वेळा सर्च करून बघितले, मला भेटत आहे आणि शक्यतो तुम्हालासुद्धा भेटेल. जर नाही भेटलं तर मी लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या चॅनलवर जाऊ शकताय. नवीन चॅनल आहे, 2-3 सबस्क्रायबर आहे, जास्त नाही आहेत, तर त्याच्यासाठी. तर चला मग जेवण बनवण्याची सुरुवात तर झालेली आहे. पीठ वगैरे मळून झालेलंच आहे पहिलंच. आता भाजी बनवते. भाजी साधी सिंपल बनवणार आहे, जास्त तामझाम काही नाही. मी जिरी मोहरी टाकलेले, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, गरम मसाला थोडासा, लाल चटणी वगैरे टाकून भाजी टाकलेली आहे शिजायला. आणि इथं सचिनला चहा ठेवलेला आहे शिजायला.
पण वांगे कट करताना मला बराचसा वेळ लागला. 5 ते 6 चाकू आहेत आणि एका पण चाकूला धार बिलकुल काहीच नाही, वांगे कटसुद्धा होत नव्हते. तर सचिनने मला सांगितलं होतं काल की मला जाताना लक्ष कर, सकाळी चाकू घेऊन जाईल आणि धार करून आणि नेताना, पण माझ्या आठवणीतच नव्हतं तर मी दिलेच नाही चाकू. आणि आता मी आल्यानंतर त्यांना म्हणलं चाकू वांगंसुद्धा कट होत नाही आहे, तर त्यांनी थोडासा चाकू घासून दिला, थोडीशी धार करून दिली आणि नंतर मग वांगे कट झालेले आहेत. तर चला, एक मोठा खूप चाकू आहे माझ्याकडे, पण ती मी बिलकुल काढत नाही. मग लहान मुलं वगैरे आहेत का काय कट वगैरे होईल त्याच्यासाठी मी बिलकुल काढत नाही. तो झाकून ठेवलेला, झाकून म्हणजे लपून ठेवला आहे तो चाकू, खूप मोठा आहे. स्वप्नीला मला गिफ्ट म्हणून तो चाकू आणला होता, तर तुम्हाला कधीतरी दाखवून चाकू. तर आता भाजी वगैरे तयार झाली आणि मी चपात्या करणारच होते, तर स्नेहाने सांगितलं की मी चपात्या बनवते म्हणून. म्हटलं नको जाऊ दे, मी बनवते, तू आत्ताच आलीस. तर म्हणली नाही मीच बनवते. आणि शिवाय पीठ जर आयतं मळून ठेवलं ना तर स्नेहाला चपात्या करायला सुद्धा आवडतं, का तर तिला पिठाची माहीत नाही मळत आणि तिला घाण वाटते, मग ती पीठ सगळं हाताला चिटकतं, मला घाण वाटते. पण म्हटलं नाही, चपात्याचं पीठ मळायला सुद्धा आलं पाहिजे. आणि इथं सचिननं बघू शकता काय काय आणलेलं आहे. मी तिचे 3 जोड्या आणल्यात आणि अंड्याची भुर्जी बनवायची होती आणि पाव खायचे होते त्यांना. पण म्हटलं आता तू भाजी बनवायला तर जाऊ दे राहू दे. अंडे वगैरे घेऊन आलते, अंडे संपले होते, तर म्हटलं जाऊ दे, नंतर बनवूया म्हटलं कधीतरी, नाही तर उद्याच्याला बनवूया नाही तर. आणि शिवाय काय झालं, मेथी त्यांनीसुद्धा आणली. जर मला मेथी भेटली असती तर मी सुद्धा आणली असते आणि मेथी खूप जास्त झाली असती. स्नेहाच्या चपात्या वगैरे करून झालं, सचिनला मी जेवायला दिलं आणि नंतर स्नेहाने काय माहिती व्हिडिओ चालू केला आणि पिझ्झा बनवायची तिची इच्छा झाली तर पिझ्झा बनवायला लागली, चपातीचा पिझ्झा बनवायला लागलेली आहे. तर एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये सॉस वगैरे टाकले, tomato sauce, pizza sauce, mayonnaise वगैरे सगळं टाकलेलं, थोडंसं काळी मिरी पावडर टाकली आणि हे असं चालू झालेलं. भाज्या वगैरे थोड्याशा कट केल्या, भाज्या म्हणजे काहीही केले, शिमला मिरची आणि कांदाच कट केलेला आहे. चपाती घेतली बघू शकताय, मस्तपैकी गॅसवर दोन्ही साईडनं गरम करते चपाती आणि पिझ्झा बनवायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. मी सुद्धा एकदा मागं 2-3 वेळा असा पिझ्झा बनवला होता, तिनं बघितला होता आणि आता सेम तसाच पिझ्झा बनवायला लागलेला आहे. आणि मुलं काय पण काय केलं ना तर बघून शिकतात सुद्धा आणि काही ना काय असं नवीन बनवायला सुद्धा मुलांना आलं पाहिजे. तर मी चपाती खाली असताना तिनं होलं केली होती, तिनं वरती टाकून होलं बनवायला लागली चमच्याने मस्तपैकी. चपाती थोडीशी दोन्ही साईडनं शेकून घेणार आहे. आणि आता शिवाय मी सुद्धा हा व्हिडिओ नंतर बघितला, जेव्हा तिनं पिझ्झा घेऊन डायरेक्ट खायला घेऊन आले ना तेव्हाच बघितलं मी, मला माहितीच नव्हतं की ती पिझ्झा बनवते म्हणून. मी बसले होते TV बघत आणि नंतर मग ती मी पिझ्झा बनवला म्हणलं दाखव, बघितलं तर खूप छान आणि मस्त असं झालं होतं. तर तुम्ही सुद्धा बघा कसं बनवलेलं आहे, सगळं काय टाकलेलं आहे तिनं. आणि वरतून पिझ्झा सॉस जे मिक्स केलं होतं तिने, mayonnaise, tomato sauce, pizza sauce, काळी मिरी वगैरे, तर ते सगळं लावून घेतलेलं आहे चपातीला. दोन्ही साईडनं चपाती थोडीशी शेकून घेतली, नंतर लावलं आहे. त्यावर कांदा आणि शिमला मिरची पसरून ठेवती. आणि हा पिझ्झा आवडल्यानंतर स्वप्नील परत म्हणला चला आपण वापस एक पिझ्झा बनवूया, आणि त्यांनी परत एक पिझ्झा बनवला नंतर, पण त्याचा व्हिडिओ मी नंतर काढलाच नाही आहे. तिची मिरची वगैरे उरली होती आणि त्याला खूप जास्त आवडलं, तर चल मला परत एकदा पिझ्झा बनवूया. परत ते जी चपाती शेकून ठेवली होती नंतर परत त्याचा पिझ्झा बनवला त्यांनी.
तसं कांदा वगैरे तिने व्यवस्थित त्याच्यावर ठेवून घेतला आहे, शिमला मिरची ठेवलेली आहे. आणि तिला म्हटलं होतं अजून मग दुसरं काय टाकायची होती ना भाजी, तर म्हणली नको आम्हाला एवढंच खायचं होतं. बघत होती मी कसं होतो का नाही माझ्याकडून, म्हणून त्यासाठी मी जास्त काही टाकलेलं नाही आहे. आणि तरीसुद्धा पिझ्झा खूप छान झाला होता. तर सुट्टवाला चीज नव्हतं, त्याच्यासाठी तिनं स्लाईजवाला चीज टाकले तुकडे करून आणि एक क्यूब होती आणि दुसरे पण 2-3 क्यूब होते, पण तिला तिनं टाकता एक क्यूब टाकली आणि एक स्लाईज टाकलेला आहे तुकडे करून त्याचं. तर तुमच्या मुलंसुद्धा अशा करतात का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे यांचं असतं दोघं, मी एक तर शिवाय मी घरी जर नसले ना तर हे दोघं जण खूप असं कुटाने करतात, काय ना हे बनवू ते बनवू. मागासुद्धा तुम्हाला एकदा पास्ता दाखवला होता, त्या दोघांनी मिळून पास्ता बनवला, पण तो पास्ता बिलकुल खाण्यासारखा नव्हता, तर सगळा मी फेकून दिलं. एक घाससुद्धा त्यांनी खाल्ला नाही का, तर बिलकुल चांगला लागत नव्हता, खूप जास्त त्यात काय काय सामान टाकलं होतं त्यांनी. आणि आता पण हा पिझ्झा खूप छान मस्त झाला होता, मलासुद्धा खूप जास्त आवडला. तुम्ही एकदा ट्राय करा. आणि शिवाय मैद्याचा पिझ्झा न खाता जर असा गव्हाच्या पिठाच्या चपातीचा पिझ्झा जर बनवला तर मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील. शिवाय जे पाहिजे ते भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकून मुलांना देऊ शकतो आणि मुलं खूप जास्त असं आवडीनं खातील. शिवाय तुम्ही टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकता, पण काय होईल ना, चीज खूप जास्त असं हे होऊन जाईल, थंड होऊन जाईल, तेवढा चांगला लागणार नाही. पण गरम गरम मुलाला जर पिझ्झा कधी खायचा असेल ना तर हा पिझ्झा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. आणि आता ह्याच्यावर चीज टाकलेलं आहे, पण चीज आणखीन खूप जास्त असं टाकायला पाहिजे, जे असतं ना सुट्टं चीज ते वालं, पण स्नेहाने हे टाकलं, स्लाईस टाकलेलं आहे आणि वरतून चीज किसून टाकले. आणि आता थोडंसं पाणी वगैरे टाकलेलं आहे तिने, त्याच्यावर झाकून ठेवती, शेकलाय का बघती थोडासा खालून. आणि 2 मिनटात तुम्हाला पिझ्झा बघू शकता किती मस्त झालेला आहे. बघता तोंडाला पाणी सुटलं, खरंच खूप छान झालं होता स्नेहा पिझ्झा म्हटलं. आणि एकदम कुरकुरीत झालं होतं. पण स्वप्नीलला व्हिडिओ काढायला आले, बघितलं की त्यांनी लगेच उठला तिथला, नको मला व्हिडिओमध्ये घेऊ म्हणून.
तर मग सगळ्याचे जेवण वगैरे झाले आणि जी स्नेहाने पिझ्झा बनवला होता ती सुद्धा खरंच खूप छान झालं होता. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि मला सचिनला वरती चालायला जायचं होतं, पण खूप जास्त थंडी होती, त्याच्यासाठी आम्ही चालायला पण नाही गेलो. आणि अर्थात हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पण उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.